अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिलेल्या सोळा आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल अखेर लागलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर अंतिम निकाल जाहीर केला. या निकालात एकनाथ शिंदे यांचा पक्षच मुख्य शिवसेना असल्याचं निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी नोंदवलंय. त्यामुळे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंना हा मोठा झटका बसलाय. विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे सर्व सोळा आमदार पात्र ठरवले असून ठाकरे गटातील आमदारही पात्र असल्याचा निर्वाळा दिला. नेमकं विधानसभा अध्यक्षांनी निकाल देताना काय म्हटलंय हेच थोडक्यात जाणून घेऊ. हा निकाल देताना विधानसभा अध्यक्षांनी निवडणूक आयोगात दाखल असलेली एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेची प्रत ग्राह्य धरली. साल दोन हजार अठरा मध्ये उद्धव ठाकरे यांची पक्षप्रमुख म्हणून झालेली निवड आणि पदरचना ही पक्षाच्या घटनेला अनुसरून नाही. एकवीस जून दोन हजार बावीस रोजीचा ठराव संमत केल्याने शिंदेची शिवसेना अपात्र ठरतील असं म्हणणं योग्य ठरणार नाही. शिवसेना पक्षप्रमुखांना कोणालाही पक्षातून काढण्याचे अधिकार नाहीत. राष्ट्रीय कार्यकारिणीशी चर्चा करूनच पक्षातून काढण्याचा निर्णय घेता येऊ शकतो. विधिमंडळ सचिवालयाकडे असलेल्या नोंदीनुसार शिंदे गटाकडे बहुमत आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना हीच खरी शिवसेना आहे. आमदार संपर्काच्या बाहेर गेले केवळ याच कारणास्तव आमदारांना अपात्र ठरवता येणार नाही. बैठकीला आले नाहीत म्हणून आमदार अपात्र होत नाहीत. भरत गोगावले यांचा व्हीप वैध आहे. सत्तांतराच्या काळात खरा पक्ष हा शिंदेंचा हे सिद्ध झाल्याने एकवीस जून दोन हजार बावीसच्या शिवसेना विधिमंडळ पक्षाच्या बैठकीतील गैरहजेरीच्या मुद्द्यावर अपात्रता ठरवता येणार नाही. त्यामुळे शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र करता येणार नाही. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालावर ठाकरे गटाने विरोध केलाय. तसंच आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचंही ठाकरे गटाने म्हटलंय. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात हा वादंग असाच सुरू राहणार असल्याचंही दिसून येतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सरकारनामाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.